जलतरण क्षेत्रात कु.अंजना प्रधान हीच नाशिक जिल्हा क्रीडा पुरस्कार प्रदान. एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनी नाशिकच्या पोलीस ग्राउंडवर जिल्हा क्रीडा पुरस्कार माननीय गिरीशजी महाजन यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. अंजनाने आपल्या अपंगत्वावर मात करत जलतरण या क्षेत्रात अनेक पदके प्राप्त केली आहेत. त्याचाच गौरव आपल्या अपंगत्वावर मात करता जिद्दीने स्विमिंग खेळता सहभागी होत आपले नाव लौकिक केले. तिने फक्त पोहणे न शिकता सातत्याने वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेऊन यश खेचून आणले व मेडल्स मिळवणे आता अंजनाचा छंदच झाला आहे. अंजनाला स्विमिंगसाठी माननीय घनश्याम कुवर सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. स्पर्धेत भाग घ्यायला प्रोत्साहन देणे व त्यासाठी कसून नियमितपणे सराव करून घेतल्यामुळे आणि सातत्य ठेवल्यामुळे अंजनाला स्विमिंगच्या स्पर्धेत यश मिळत गेले. आपल्या स्विमिंग कोचबद्दल कायम नतमस्तक होऊन म्हणणे, चांगले गुरुवर्य मिळणे हे माझं भाग्य आहे. अंजनाला सायली पोहरे, सुनील पोहरे, संगीता सुनील पोहरे, संदीप भानोसे, सागर बोडके, सक्षम संस्था, रॉयल रायडर्स ग्रुप, राणी खेडकर, शिवऊर्जा प्रतिष्ठान, दादासाहेब काळे, अभय पाटील, रमेश सुरेश, महेश साळुंके, पत्रकार लोखंडे सर, सुखदेव खुर्दळ, अर्चना पाटील, उज्ज्वला गुरुसुडकर, संगीता दासगुप्ता, प्रहार संघटना, रवींद्र टिळे, संतोष मानकर यांचे मार्गदर्शन, प्रोत्साहन व मदत लाभत असते. समाज प्रसिद्धी माध्यम, सामाजिक संस्था, नातेवाईक, मित्रपरिवार या सगळ्यांकडून अंजनाचे कौतुक होत आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी रमेश सुरशे, छत्रपती संभाजीनगर.